ना आमच्या पोरा घेतला लावल्या ते काटे बिट्या गोला करायला, रस्ता साफ करायला लावलं. रस्त महाशिवरात्री आले ना जवळ, तर रस्ता साफ करायला लावलं ते बघा. ते मॅक्सी बघा, ह्योच तो का तो कालच्या ब्लॉग मधला का कालच्या मॅक्सी. तर मित्रांनो आता मी नदीवरती बाबा बाबा काट्यांच्या बिट्याच्या घुसायला लागलो मी. जय श्रीराम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आज खूपच लेट झालं आहे ब्लॉग स्टार्ट करायला, चार वाजलेत, कारण की आज टॉपिकच नव्हता. त्या त्यामध्ये आज मंगळवार, त्याच्यामध्ये उपवास, काही खाणं पिणं नाही, काहीच नाही. हा रायडर बघा तुम्ही. तर त्याच्यामुळे काय आहे, मला काय ब्लॉग स्टार्ट करायला काही कंटेंटच कंटेंट भेटलाच नाही. काय करू, अख्खा दिवस बसून होतो, मोबाईलमध्ये बोटा घालत होतो, काही टाइमपास पण नव्हता करायला आणि कोण कुठे काही गेलो पण नाही त्यामुळे. तर आता ब्लॉग स्टार्ट करतोय मी. तर आता नदीवर चाललो खेळायला, तर तिकडं पोरं आहेत, तिथेशी थोडासा ब्लॉग होईल आपला. आजचा खूप छोटा ब्लॉग होणार आहे, काय टेन्शन नाही आता. काय तर कंटेस्टन्सी काय जे काय आहे ते ते ही रोजचे ब्लॉग टाकायचे एवढाच आहे, बाकी काय नाही. आता कॅप्टनकडून बॉल घ्यायचे आहेत, कुणाकडे बॉल नाही आहेत, तर बघू आता आपण. पाहून ते आपल्याला काय करायचे, तर आपण बॉल घेऊ. कॅप्टन कॅप्टन काय घरी दिसत नाही वाटतं. मॅक्सी टॉक्सी हे तुम्ही पाहू शकता, मॅक्सी टॉक्सी. मॅक्सी टॉक्सीचा काय विषय आहे काय माहीत. यो कॅप्टनचा रखवाल मला काय करतो काय होतो काय माहिती बाबा. कॅप्टन वरती वाटतं, असं सिड्या बिड्या चढायला लागतात, तर जपून चढायला लागतील. तर आता काय मला काय टाइमच भेटला नाही ब्लॉग स्टार्ट करायला, आता केलाय बघू. आता थांबा जरा, बघतो पहिले कसं काय विषय. तर कॅप्टन झोपलेलं आहे रूमवरती, डबलचा घर त्यांचा. जातो मी खाली, त्यांनी तो बॉल शोकेसवरती आहेत. इथून इथून पडलो बिडलो ना ब्याऐंशी हजार रुपये पाण्यामध्ये जातील, पाण्यामध्ये निळा एक चुरामुरा होईल त्याचा. मी त्याला का बॉल बिल घेतो, नंतर भेटतो. मित्रांनो कॅप्टनच्या घरून घेतलेले ते दोन बॉल, आता काय बाबा ते घेतलेत. एकाने सांगितलेला पॅड तो पण घेतलाय. आता तिकडे गेले, या काय अशी कॅप्टनची रखवालदा इकडे तिकडे फिरतोय. तर हे काय, हे हार्दिक इकडे घेऊन ये त्याला.
इकडे घेऊन ये. यो मॅक्सी टॅक्सी मॅक्सी मॅक्सी बघा, योच तो का तो कालच्या ब्लॉग मधला का कालच्या मॅक्सी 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 जो काल दिसत नव्हता. हम्म. मॅक्सी यो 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 डॉन आहे, यो डॉन आहे, बघितला डॉनचा आवाज आला, डॉनचा आवाज आला बघा. कसा आहे डॉन, कसा आहे बघा डॉन. यो मॅक्सी, चल बाय बाय, असंच कंटिन्यू राहा. तर मित्रांनो कुणाल भाई मॉगी खातोय. ज्यांनी आधीचा ब्लॉग बघितला असेल ना त्याला माहिती आहे मॉगी म्हणजे काय, नाही तर आता समजू शकतो कोण टॅलेंटेड असेल तो. मॉगी खातोय. तर आपण जाऊ, पोरं थांबलेत तिथेशी, बोलतात का बॅट घेऊन ये, बॉल घेऊन ये. अजून एक आलाय, आवाज घेतला वाटतं त्यांनी माझा. यो बंधू, अरे असं व्लॉगला थंबनेल काय ठेवतं विचार पडतात, तर काय करणार बाबा, काही एक तसं समजत नाही, फोटो बिटो काढत नाही, त्याच्यामुळे त्याच्या व्हिडिओ मधला स्क्रीनशॉट मारायचा, काहीतरी टाकायचा, लावायचा थंबनेल, माझा आला विषय. आज काही प्लॅनच नव्हता, तर आज लई लेट व्लॉग स्टार्ट केला आपण. किती तरी चार वाजता केला, चार वाजता पाच मिनिटापूर्वी. जाऊ त्याच्या काय त्या जे आता इथून जेवढा मोठा होईल तेवढा करू, बघू आता नदीवरती गेलो. तर मित्रांनो आता मी नदीवरती ए, ए, बाबा बाबा काट्यांच्या बिट्टाच्या घुसायला लागलो मी पण. आईच्या गावात आता काम पच्चीस झाला असता. आता आपण नदीवरती आलेलो आहेत, पोरा रेडी आहेत. तिकडं दोन, ह्यो एक तीन, मी एक चार, चार पोरं आहेत. बघू आता किती पोरं होत्यात, जेवढी होतील तेवढी, जशी आहे तसं. खाली काट्या बिट्या त्याच्यामुळे लक्ष इकडे तिकडे जातोय, समजून घ्या जरा. असंच कंटिन्यू राहा. आला ना सहा वाजता एक ब्लॉग अपलोड करायचे, अपलोड केलेलं आहे आपण, अपलोड करून ठेवतो, त्याला फक्त पब्लिक करायचे, पब्लिक करायचा पद्धतशीर, एक दोन रील बिल टाकू कशा तरी, ढापडूप ढापडूप झाला संपला विषय. असंच कंटिन्यू राहा. पुढं काय काय होतं ते सांगतो मी. तुमच्या पोरांचा खेळ पण स्टार्ट झालेला आहे, चालू आलेला आहे. मी पण जाऊन थोडा खेळतो. खेळल्याने हात पाय अंग वगैरे सगळा सगळं असं फ्रेश राहतो, एकदम खुल्ला पद्धतशीर. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर मित्रांनो आता मी जातो घरी, कारण की माझ्याकडे नेट बीट काय नाही, तर काय मी ब्लॉग वगैरे रील वगैरे काय अपलोड करू शकत नाही.
थोडं लवकर जातो मी, तरी घरी गेल्याशिवाय मला काय होणार नाही. वायफायवरती लागला काही काय गेम करायला लागत. तर पोरं आहेत खेळतात, येतील नंतर. मला जाऊ दे घरी, टाकतो धापाधप, तुम्ही बघत राहा. असंच आज काही थांबायला भेटला नाही, कारण की घरी असल्यावरती काल सगळ्या पाच वाजताच रील आणि ब्लॉग अपलोड केलता ना, जरा टायमिंग वेगळा आहे त्याच्यामुळं लफडा झाला. बघू असंच काय होतं त्या. आता इकडं खंडर बिंडर झाला लागला, मला काही समजत नाही आज ब्लॉग किती मिनिटाचा होतो ना किती मिनिटाचा नाही. पाय पण वाईट चाललं माझं, कारण की आज काही आपल्याला आपल्याकडे नव्हताच काही करण्यासाठी. जाऊ द्या मरू द्या, ज्या काय असेल त्या, जेवढा करता येईल तेवढा करायचा. आज विशेष गोष्ट आहे, दाखवेल तुम्हाला. पण बोलतो एवढं लवकर कसं काय आला तू, पण कॅप्टनला काय माहिती रील ना व्लॉग अपलोड करायचं म्हणून. तर धापाधाप जातो घरी, घर काय लांब नाही, यो माझा घर, पण मी इकडून काही जायत नाही, पाठीमागून जातो. तर असंच कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, तुम्हाला पुढं होतो काही जे आता दाखवतो. नो आता मी थोडा मेडिकलमध्ये आलो होतो, तुम्हाला सांगितलं असं तर मी नेरळला आलोय, काय काम आहे तुम्हाला सर्व पूर्ण दाखवतो मी कुठं चाललोय ते गेल्यावरती पद्धतशीर. आता सध्या लेट होईल म्हणून असंच कंटिन्यू राहा, दाखवतो पुढं.
आता पेट काय होतो, आरती आहे ना, आरती मी पटापट पटापट सगळी होतात ना, म्हणून मला पटापट पटापट चला ब्लॉग.
वा वा नाही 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 मला दुसरं ठेवायचं. तर मित्रांनो जसं तुम्ही बघितलं असेल मी एकविराईच्या आरतीला गेलो होतो, पण आरतीची काही व्हिडिओ काढायला भेटली नाही, कारण की कोणीच मोबाईल काढला नव्हता, मी एकट्याने काढायचा बरोबर वाटत नाही. तर आणि याच्या आधी पण मी कधी व्हिडिओ फोटो वगैरे जास्त काढले नाही तिथे गेल्यावरती. तर विषय झाला मग तिथेशी थोडासा महाप्रसाद असा महाप्रसाद होता, भंडारा होता, त्याचा लाभ घेतला, लाभ घेतला, उपवास सोडला. मग नंतर आलो घरी. आता किती वाजले तर वाजले साडेनऊ, साडेनऊ वाजलेले आहेत.
तर मग त्याच्यामध्ये लब्धीमध्ये थांबलो थोडासा. तुम्ही बघ बघितलं असेल लोणच्याचा पॅकेट ना जलजिरा घेतलेले दोन. आता घरी आलो पद्धतशीर. आमची पब्लिक बसले वरती शेकते. पण आता विचार पडलेत का मी तिकडे जाऊ का नको. जायला तर लागेलच, पण बघू सध्या तरी. तर थोडासा फ्रेश होतो, वापस आलोय. असेच कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आमचा कुणाल भाई आलेला आहे वरती शेकोटी पेट्रोल जायला. आज नवीन नवीनच आलेला आहे तो.
नवीन ऍडमिशन आहे, नवीन ऍडमिशन,
नवीन ऍडमिशन आहे, नवीन ऍडमिशन आहे बोलू शकतो, नवीन ऍडमिशन आहे.
नवीन ऍडमिशन आहे.
थांबा वापस व्हिडिओ चालू करतो, फ्लॅश चालू करतो, ते दिसणार नाही काय.
माहित होत त्याच्यामध्ये.
आता ब्लोजॉब ब्लोजॉब चालू केलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. आधी चालला होता आम्ही, कारण ते ब्लोजॉबची तर ती घाण पण असेल असं वाटतं मला. तो कडा आलो काय आलो बोललो मी. तर बघू चला जसा काय असेल तसा. तर आता मी काय नेरला गेलो होतो एकविराच्या आईला मला जसं सांगितलं सांगितलं डबल डबल सांगून तुम्हाला कंटाळा आणायला नको, वाटत नाही बरोबर वाटत नाही. हा, आता बघू आपण जाऊ वरती. वरती काय पोरांची चर्चा होते गेल्यावरती बघू. तर आता आज दुसऱ्या ज्या अड्ड्यावरती चाललेले आहेत.
आता नको करू रात्री युट्यूबला.
हा काय भाई आयफोन वाले काय लॅग बिग असं काय कम्प्लीट यायला लागली मला.
मग
आता पोरा चाललेत आमच्या अड्ड्यावरती. एवढी एवढी पोरे नाही बाबा, पैसा समाप्त माझा. असं चालायला लागेल तिकडे फोकस आहे म्हणून इकडे असा असा म्हणून तिकडे गेलो भेटतो ना. आमच्या पोरा घ्यायला लावल्या ते काटे बिट्या गोला करायला, रस्ता साफ करायला लावलं. रस्त महाशिवरात्री आले ना जवळ, तर रस्ता साफ करायला लावलं ते बघा. एक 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 जो तो त्या कोपऱ्याला आहे.
अरे बाबा, नाही आलं पाहिजे.
हे बघा कुणाला भाई पण आपला
हो, अजून कुठेतरी काढू.
हे बघा, हे याच्या मार ना, याच्या मार ना. हे बघा असं चालवलंय.
मास ना बोलला ना.
बेकार बेकार आहे रे, काम कामच निरालय. बोलतो का आतापासून सुरुवात करा तेव्हा साफ होईल. कुणाला काय आला बाबा नारला बिरला. हे बघा आता तिथे जाताना मस्त पद्धतशीर शेकोटी भेटतो. काय चर्चा होते ते आपण मस्त मध्ये मध्ये दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत असंच कंटिन्यू राहा. त्या कुठे झाली वली वली एवढा जाल भेटला तिथं. बघा आता कोण कोण काय काय शिकवतो बघा. हे बघा, कसली कसली तेजी आहे बघा याच्या चेहऱ्यावर, कसली तेजी आहे बघा. आता बोलू शकतो चेहऱ्यावरती सूर्य पडलाय.
माझ्या बरं पद्धतशीर ना असं कंटिन्यू. आणि दोघं तिघे जण याचं बाकी आहे ते पण दाखवतो. ए, काय आणलं काय माहिती याच्या आधी अं, चण वाटण चण आणि शेंगदाणा आणलं होतं आणि जिरा सोडा. ते दाखव मजा होती ती.
उंदराच्या लेंड्या पण आणल्यात लाल.
उंदराच्या लेंड्या पण आणले. ही ही वस्तू ही बारीक म्हणजे आठवण आली माहिती डायरेक्ट. काम अरे पण नाही, करता करता नाही लक्षात नाही राहिला खाता खायच्या याच्यामध्ये आणि मस्ती झाली होती बघ त्याच्यामध्ये लक्षात राहिलंच नाही व्हिडिओ घ्यायच्यामध्ये.
पोरांना दात नाही राहिले ना म्हणून आणले ते.
बघू आता. तर मित्रांनो आता आमची पब्लिक आलेली आहे, झोपायला चालले. आज थोडी जास्त होती. यो नवीन ऍडमिशन आहे. चालली चालली सगळी चालली. पोरांचा सपोर्ट येतात, तुमचा सपोर्ट असू दे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. आता झोपा.